कर्त्यांचा उत्साह असतो, ते काहीतरी बोलतात. ह्या फोन कोणाचा तरी लायलाय. हा. अच्छा, नमस्कार. निवृत्त कर्मचारी यांच्या सन्मान्य समिती याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ई पी एफ नाईन्टी फाईव्हच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आपण आदरणीय पवारसाहेबांना आमंत्रित केलं आणि पवारसाहेबांबरोबर आम्ही सगळेच शेवाळे बापू असतील किंवा संघटनेतले सगळे आम्ही सहकारी पदाधिकारी ही तुमची भेट घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. ई पी एस नाईन्टी फाईव्हचा मुद्दा तीन चार लोक संसदेत सातत्याने मांडतात. एक म्हणजे श्री प्रेमचंद्रन, त्यांचा मी आवर्जून उल्लेख करीन की ते बोलत अनेक वेळा त्यांनी तो मांडलाय. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांच्या आशीर्वादाने मला तिथे जाण्याची संधी मिळाली. मी साधारण पर सामा सर्वसामान्य मायबाप जनतेचे प्रश्न पा मांडण्यासाठी तुम्ही आम्हाला निवडून पाठवलंय, त्याच्यामुळे ई पी एस नाईन्टी फाईव्हचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आम्हालाही संधी मिळाली अनेक वेळा मांडायचा. आणि जरी एका वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत असलं तरी हेमाजीही, हेमा मालिनीजीही अनेक वेळा हा मुद्दा मांडतात. हेमाजींनी तर मला वाटतं तुमच्या संघटनेला एक नाही दोन वेळा माननीय प्रधानमंत्र्यांकडे पण त्या घेऊन गेल्या. आणि हा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि तुमच्या मागण्या पुण्या पूर्णपणे रास्त आहेत. आणि गंमत अशी आहे की तुमचा जी मागणी आहे तुमच्या मूळ पैशावर सरकारला हात टाकायची गरजच नाही आहे. तुम्हाला जे इंटरेस्ट मिळतं, जे व्याज मिळतं, त्या पैशातच तुमचा प्रश्न खरं तर सुटणार आहे. म्हणजे जे सरकारला व्याज मिळतं त्या व्याजात तुमचा प्रश्न एका फटक्यात सुटून जाईल. मला एकच फक्त म्हणजे माझ्या भाषणात सुधारणा करायची आहे की मला जे जास्त लोक भेटले त्यांनी सात हजार रुपयाची मागणी केली, त्याच्यामुळे ते सात साडेसातची मागणी मी केली आहे. तुमची सगळ्यांची जर नऊ हजाराची मागणी असेल तर इथून पुढे संसदेत जेव्हा मी बोलीन तेव्हा नऊ हजाराची मागणी करीन. पण मागणी करताना आपल्यालाही जेव्हा जर हे पुढचं संसदचं सेशन येईल आमचं नोव्हेंबरमध्ये, त्याच्या आधी जर आपण मला समजावून सांगू शकला की नऊ हजारचा मॅजिक नंबर कुठून आला. कसं आहे, आपणही मागणी करतो, मागणी करायला काही प्रॉब्लेम नाही, मागणी के लिए पचास हजार मी मान सकते असं नाही, पण मागणी करताना आपणही थोडासा अभ्यासपूर्वक ती मागणी केली की ती प्रॅक्टिकल आहे का, मग आपले पैसे किती आहेत, त्याच्यावर आपल्याला व्याज किती मिळतं आणि त्याच्यापैकी दर महिन्याला नऊ हजार रुपये सरकारला देणं शक्य आहे का. हा हा हे जर तुम्ही मला सगळं समजून सांगितलं तर मला मांडणी करताना आणखीन जोराने तुमच्या वतीने ती मांडणी करता येईल. आणि साधारणपणे मी फायनान्सच्या सगळ्या बिलावर पक्षाच्या वतीने मला संधी मिळते आणि मी आपल्याला जरूर सांगेन की मी स्वतः निर्मलाजींचे आणि माझे आमचे राजकीय संबंध अतिशय टोकाचे, पण वैयक्तिक संबंध त्यांचाही मनाचा मोठेपणा की त्यांनी ते जपलेले आहेत. त्यामुळे अनेक वेळा त्यांची बिलांच्या बद्दल, बिलाच्या आधी नंतर जी एस टी काउन्सिल अनेक वेळा चर्चा करायची मला संधी मिळते. त्यामुळे जर तुम्ही एका कागदावर नऊ हजार कसं आपण त्या मॅजिक नंबरवर पोचलोय हे जर मला समजून समजून सांगू शकला तर विधानसभेच्या इलेक्शन नंतर मी स्वतः जेव्हा दिल्लीला जाईन मी त्यांची वेगळी वेळ घेईन निर्मलाजींची आणि हा प्रश्न तुमच्या वतीने शांतपणे एक अर्धा तास त्यांचा घेऊन आपण मांडूया की हा मॅजिक नंबर कुठून, कारण का पटकन हो किंवा नाही हे त्यांनाही म्हणणं अशक्य आहे आणि त्यांची काहीतरी कारणं असतील. का मला नेहमी असं वाटतं की E P S ninety five ज्या प्रकाश जावडेकरांचा आपण उल्लेख केला, प्रकाशजी आणि आज आपल्यात हयात नाहीत, पण अरुण जेटलींनी पण फार लक्ष या विषयात घातलं होतं. दोन हजार बारा तेरा चौदाची गोष्ट मी सांगते. आणि अरुण जेटली आणि प्रकाश जावडेकरांनी जातीनी लक्ष घालून की आमची सत्ता आल्यावर आम्ही E P S ninety five लागू करू हा शब्द, आणि त्यानंतर अरुणजी फायनान्स मिनिस्टर अर्थमंत्री झाले या देशाचे. आणि त्यावेळेस एक दोनदा ह्याच्याबद्दल ते जुनी तेव्हा जुन्या बिल्डिंगमध्ये संसदेचं अधिवेशन भरायचं, तिथे अनेक वेळा ते बोललेले आठवत आहे. आम्ही आमची त्यांच्याशी बऱ्याच वेळा चर्चा झाली, पण मला आज अरुणजींबद्दल काही वेगळं बोलायचं नाही कारण का ते आज आपल्यात नाही आहेत. आणि अनेक वेळा काही चांगले निर्णय हे अरुणजींनी त्यांच्या काळात घेतलेले आहेत, तेव्हा त्यांची मदत झाली, पण पुढे ते आपल्या हातून निघून गेले. आणि त्यानंतर ही जबाबदारी निर्मलाजींवर आल्यापासून ई पी एस नाईन्टी फाईव्हची आंदोलनं होतात, पार्लमेंटमध्ये मांडलं जातं, पण गाडी पुढे हलतच नाही आपली. आता ती का हलत नाही आहे? आणि मला असं वाटतं की मला अजून आठवतंय की डिसेंबरमध्ये ज्याचा उल्लेख आपण केला की आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवसही असतो, मला असं वाटलं की अरे आपलं कुठेतरी चुकतंय किंवा आमची पिढी तुमच्याबाबत कमी पडतेय की तुमच्यासारखे सगळे ज्येष्ठ नागरिक, कोण कानटोपी, कोण कॉलर, कम स्वेटर, हे एवढ्या त्या थंडीमध्ये दिल्लीला आंदोलन करत होते. म्हणजे माझ्या खरंच डोळ्यात म्हणजे प्रचंड अस्वस्थता करणारी ती गोष्ट होती की ज्यांच्यामुळे आज आम्ही आहोत, म्हणजे तुमच्या पिढीमुळे आज आम्ही आमची पिढी उभी आहे आणि तुमच्या पिढीला तुमच्या हक्काचे पैसे मिळत नाहीये, हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि ह्याच्यासाठी पुढे आपल्याला हे दबाव तंत्र म्हणजे दुर्दैवाने सरकारवर दबाव टाकायची वेळ येते, हे खरंच दुर्दैवी आहे, पण हे आपल्याला करावं लागणार आहे. आणि तुम्ही म्हणलं ही गोष्ट खरी आहे की काल रविवारी कॅबिनेट झाली, म्हणजे मला गंमती अशी वाटली की रविवारी कॅबिनेट होत नाही आणि धडाका चाललाय निर्णयाचा. म्हणजे मला आश्चर्य वाटतं या सरकारचं की दोन तीन वर्ष तुमचं सरकार आहे, दोन एक वर्ष, तेव्हा तुम्हाला काही हे सुचलं नाही. इलेक्शन आता आचारसंहिता लागायच्या आधी धडाका चाललाय, म्हणजे ते आपल्याला काय समजतात किंवा यांना असं वाटतं सत्तेतल्या लोकांना की यांना काही दिलं तरी यांना काही झालं तरी ते आपलं ऐकणार आहे. हा त्यांचा गैरसमज आहे. त्यांनी बहिणींना लाडकं करू दे किंवा ज्येष्ठ नागरिकांना लाडकं करू दे, ह्या राज्यातल्या मायबाप जनतेने निर्णय घेतलेला आहे की त्यांना एक पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्रातलं सरकार हवंय. आणि याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना पुढचे फक्त सत्तर दिवस आपला वेळ द्यायचा. पंधरा, त्यांचं म्हणणं आहे की दहा आणि पंधरा नोव्हेंबरमध्ये इलेक्शन लागेल, त्याच्या आधी अनेक निर्णय घेतील, त्या स्कीमची अंमलबजावणी होईल नाही होईल ह्याचा त्यांनी विचारच केला नाही. म्हणजे कालच्याही कॅबिनेटचे अनेक निर्णय मलाही आश्चर्यजनक होते. म्हटलं अरे ह्या तर मागण्या आपण किती वर्ष करतोय, ह्यांना आधी सुचलं नाही, आत्ताच कसं सुचलं. म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी महिलांच्या बद्दलही एक भाषण केलं की आता मी भगिनींना दीड हजार रुपये देतोय, आमचं सरकार आल्यावर आम्ही तीन हजार करू. मग आत्ताच तीन हजार करा ना, दोन महिन्याची वाट कशाला बघताय? जर तुम तुम्हाला असं वाटतंय तुमचं सरकार नोव्हेंबरमध्ये येणार आहे तर मग सप्टेंबरमध्ये दिलं काय, नोव्हेंबरमध्ये दिलं काय, दोनच महिन्याचा प्रश्न. त्यामुळे सगळं दुर्दैव आहे की आजचं सगळं हे राजकारण हे फक्त इलेक्शनच केंद्रबिंदू ठेवू नये, त्याला लॉंग टर्म काय त्याचे निर्णय तुमचे होतील, त्याचा पुढे प्रक्रियेमध्ये काय होईल, लोकांना किती जे हक्काचे तुमच्यासारखे त्यांना देत नाहीत आणि जे सोयीचं त्यांना इलेक्शनसाठी आहे तेवढंच काम या सरकारचं चाललंय. दुर्दैव आहे की प्रशासन हे फक्त सत्तेत येण्यासाठी किंवा खुर्ची टिकवण्यासाठी नसतं. प्रशासन किंवा सत्ता, मी अनेक वेळा बोलले, सत्ता हे फक्त एक माध्यम आहे, ज्याला इंग्रजीमध्ये टूल म्हणतात, एक साधन आहे ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवू शकतो. पण हे साधन हे स्वतःची सत्ता वाचवण्यासाठी जास्त वापरलं जातं, तुमच्या आयुष्यात बदल करण्यासाठी कमी आहे. पण आता फार काही दिवस राहिलेलं नाही त्याला, आचारसंहिता एक महिन्याभरात लागेल. पण तुम्ही आज अनेक भागातून आवर्जून इथे आल्यात, काही बाहेरच्या राज्यातूनही लोक आलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी ज्या काही सूचना केल्या त्याच्याबद्दल जर तुम्हाला मान्य असेल तर महाविकास आघाडीचे सगळे खासदार आम्ही या सेशन नोव्हेंबर सुरू व्हायच्या आधी आपण एक छोटीशी मीटिंग मुंबई किंवा दिल्लीला घेऊ. म्हणजे आम्ही तीसच्या तीस जण आम्ही पूर्ण ताकदीने पुढचं जे सेशन येईल त्याच्यात ताकदीने एका अंजलीने आम्ही ताकदीने सगळे मिळून तुमच्याबद्दल तिथे बोलू आणि इंडिया अलायन्सच्या बाकीच्या मित्रपक्षांनाही आम्ही जोडून घेऊ. त्यामुळे एक दबाव तंत्र पूर्ण पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षनी पूर्ण ताकदीने, म्हणजे मी अखिलेश यादवांशी बोलीन, बाकी सगळ्याच मित्र, लालूजींच्या बद्दल मिसा आहे, आम्ही सगळे मिळून इंडिया अलायन्सच्या वतीने हे पण त्याला एक चांगलं ब्रीफिंग आम्हाला लागेल. तुम्ही म्हणला तसं आम्ही प्रश्न विचारतो, मग उपप्रश्नात तुम्ही हा का नाही मान, मग तुम्हाला काय उपप्रश्न आमच्याकडून अपेक्षित आहे तेही तुम्ही आम्हाला सांगा. पण नऊ हजारचा मॅजिक नंबर हा कुठून आला आणि जे सात हजार मागतायत आणि जे नऊ हजार मागताय हा सगळ्यांना जर आपण एकत्र करता आलं, जे तोही आपलाच ग्रुप आहे, आपल्याच विचाराचा आहे, काही वेगळं नाही. आणि माझं म्हणणं आहे की याच्यात राजकारण आणूच नाही आपण कोणी, कारण का हा राजकीय विषयच नाही, हा एक अतिशय गंभीर सामाजिक विषय आहे. उद्या आम्ही सत्तेत आलो तरी आम्ही पहिलं तुम्हाला तातडीने चर्चेला बोलू की तुम्ही चर्चेला या, आपण सगळे मगळे मार्ग काढू. मला खरं कौतुक वाटतं या सरकारचं. मी मेट्रोच्या विरोधात नाही, मी विकासाच्या विरोधात नाही, पण एका पुण्याच्या मेट्रोसाठी त्यांना अठरा हजार कोटी रुपये खर्च करायला आहे, पण एका एस टीसाठी संपूर्ण राज्याचा पाचशे कोटी पण नाही यांच्याकडे. त्यामुळे ज्या काय पद्धतीने हे राज्य चालतं, ज्याच्यात मोठे कॉन्ट्रॅक्ट्स असतात ते कॉन्ट्रॅक्ट्सवाले ह्यांना फार प्रिय असतात, त्याच्यासाठी पैसे असतात. आणि छोट्या मोठ्या गोष्टींच्या ज्याच्यात लोकांच्या आयुष्यात एक बदल, म्हणजे तुम्ही जसं म्हणला की तुम्हाला एस टी मोफत पाहिजे, तसं शाळेमध्ये जाणाऱ्या प्रत्येक युवक आणि युवतीला कॉलेजला जाताना त्यांचे पेपर सुटतात माहिती आहे, कारण का एस टी वेळेवर येत नाही. त्यांची काय चूक, मुलं हुशार आहेत, स्वतःच्या मेरिटवर पास होत आहेत, पण एस टी वेळेवर आली नाही म्हणून पेपर राहून गेला. त्यामुळे एस टीसाठी ज्या काही मागण्या आहेत त्याच्यातही मी स्वतः ठरवलं की आपलं सरकार आल्यानंतर पहिला निर्णय आपण घेतला पाहिजे की या राज्यातली एस टी ही सुधारलीच पाहिजे, गाववाडी वस्तीपर्यंत वेळेवर एस टी पोचलीच पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आजकाल महिला मला सांगतात की आम्हाला दीड हजार रुपये नको महिन्याचे, त्याच्याऐवजी आम्ही दोन हजार रुपये देतो, पण आमच्या पोरींना सुरक्षित ठेवा. मध्ये मी धुळ्याला गेले होते, धुळ्याला मला महिला म्हणत होत्या की आम्हाला दीड हजार रुपये नको, आम्हाला सोयाबीन आणि दुधाला, कांद्याला, कपासाला भाव द्या, आम्ही समाधानी आहे त्याच्यात. म्हणजे मला खूप एक गोष्टीचा आनंद वाटतो की लोकांना या राज्यात ह्यांना जे वाटतं मोफत पाहिजे, हा स्वाभिमानी मराठी माणसांचं राज्य आहे, त्यांना खरंच काही मोफत नकोय. तुम्ही जसे तुमच्या हक्काचे पैसे मागतायत तसंच त्यांनाही त्यांच्या हक्काचे पैसे कष्टाचे पाहिजे. त्यामुळे तुमच्यासाठी आज आपण सगळे दौंडला एका विश्वासाच्या नात्याने इथे आलाय. तुमचं मी या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मनापासून स्वागत करते आणि मूलभूत प्रश्नाचा एक रेग्युलर फॉलोअप ठेवून हा प्रश्न जोपर्यंत आम्ही सोडवत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देते. आपण थोडीशी गैरसोय काही लोकांना बसायची झाली आहे, काही खुर्च्या आहेत, पण आपण आलात, दौंडमध्ये आज थोड्याशा पावसामुळेही काही लोकांची गैरसोय झाली असेल, पण इथे आल्यानंतर आपण सगळे दिवसभर इथे थांबा. इथून जातानाही कुणालाही कुठली मदत लागली तर आमचे सगळे सहकारी पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. कुणाला काही अडचण झाली तर हक्काने मागा. तुम्ही जोपर्यंत तुम्ही घरी व्यवस्थित पोचत नाही ती जबाबदारी आमची आहे. त्यामुळे अतिथी देवो भव, तुम्ही आज आमचे पाहुणे म्हणून आहात, पण कुणालाही काही लागलं तर आमची सगळी टीम शेवटच्या व्यक्ती इथून जाईस्तोवर इथे आब-, थांबेल आणि तुम्हाला रवाना केल्याशिवाय घेणार नाही. पुन्हा एकदा आल्यानंतर आपण आमचं स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.